नमस्कार. इकडे चांदेकरांच्या घरात नैनाच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे सर्वच जण खूप खुश असतात. घरात पूर्ण डेकोरेशन केलेलं असतं, सर्वजण आनंदात असतात. मात्र रोहिणी आणि राहुलला माहीत असतं की ते दोघंजण धमाका करणार आहेत आणि सरोजला देखील. त्यानंतर डोहाळे जेवणासाठी कला ही अद्वैतसाठी एक कुर्ता घेते आणि तो कुर्ता अद्वैतला देते आणि तो कुर्ता अद्वैतला खूप आवडतो. अद्वैत म्हणतो, खूप छान आहे, हाच घालणार मी. तेव्हा कला म्हणते, thank you देवी आई, खरंच thank you, आवडला या चांदेकरला मी दिलेला कुर्ता. तर हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात, सर्वांची घाई गडबड चाललेली असते. तेव्हा सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत हा घे, मी तुझ्यासाठी हा कुर्ता आणला आहे, तो आजच्या कार्यक्रमासाठी तू घाल. आता मात्र कलाला वाईट वाटतं, कारण कलाने सुद्धा अद्वैतसाठी तो कुर्ता घेतलेला असतो, तो तिने आज डोहाळे जेवणासाठी त्याने घालावा अशी तिची इच्छा असते. अद्वैत सरोजकडून कुर्ता घेतो आणि रूममध्ये जातो. कलाही त्याच्या मागोमाग जाते. तर इकडे संगीता ही किचनमध्ये दूध तापवत असते आणि अचानक ते दूध ओतू जातं आणि सर्व भांडं खाली पडतं, सगळं दूध खाली सांडतं. तेव्हा संगीता म्हणते, देवा हे कसले संकेत आहेत, काही अपशकून घडणार आहे का? देवा कोणतंही संकट आणू नको. तर इकडे नैनाला रोहिणी म्हणते, रोहिणी चल, आज मी तुला तयार करणार आहे. आज तुझं डोहाळे जेवण आहे ना, आज तुझ्यासाठी खास दिवस आहे, म्हणून आज मी तुला तयार करणार. ते ऐकून नैना हादरते. नैना म्हणते, अरे बापरे, जर यांनी मला तयार केलं आणि माझ्या खोट्या पोटाचा यांच्यासमोर पर्दाफाश झाला तर पूर्ण वाट लागेल. नैना म्हणते, नको नको मॉम इन लॉ, मी माझं होईन. तेव्हा रोहिणी म्हणते, अगं असं कसं, आज तुझा मान आहे, त्यामुळे आज मी तुला तयार करणार, तू नाही म्हणायचंच नाही. तेव्हा सरोज म्हणते, अगं नैना, एवढी ती रोहिणी फोर्स करते तर करू दे ना गं तिला तयार, तू हो फक्त, तू बसून राहा, ती सगळं तुला तयार करेल. नैना आता घाबरलेली असते. तर इकडे कला ही तयार होऊन खाली येते आणि देवी आईजवळ जाते. तेव्हा देवी आईच्या दिवा हा जोरजोरात फडफडत असतो आणि तो आता जाईल की काय याची कलाला भीती वाटत असते. कला लगेच दोन्ही हात दिव्याजवळ लावते आणि म्हणते, देवी आई हा कसला संकेत आहे, दिवा का विझतोय, काहीही अपशकून घडू दे नको, आजचा दिवस चांगला जाऊ दे. तर इकडे वरून अद्वैत खाली येतो आणि सर्वजण अद्वैतकडे बघत राहतात. सरोजला तर धक्काच बसतो, कारण सरोजने दिलेला कुर्ता अद्वैतने घातलेला नसतो, तर कलाने दिलेला कुर्ता अद्वैतने घातलेला असतो. कला ही अद्वैतकडे प्रेमाने बघत असते आणि ती खूपच खुश झालेली असते, कारण तिने दिलेला कुर्ता हा अद्वैतने घातलेला असतो आणि सरोजने दिलेला नाही. सरोजचा आता चांगला जळफळाट होत असतो. सरोज रागाने तिथून निघून जाते. अद्वैत हा प्रेमाने कलाकडे बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.